ये इकडं माझ्याकडे. गाडीवाला टाका. हे बघा, संपूर्ण महाराष्ट्रात सांगितलं जातं की सगळ्यांना, सर्व गाड्यांना, शिवशाही गाड्या, सर्व गाड्यांना अपंगांसाठी सीट आरक्षित आहे. परंतु बघा माझी काय परिस्थिती आहे. परंतु जेव्हा ह्या गाडीपर्यंत मी पोहोचलो तर सांगतात की ह्या गाडी दाखव, ह्या गाडीला मला दाखव, माझ्याकडे दाखव हे गाडी.
नंबर तर बघ गाडीचा कसा.
आपण पाहत आहात, असं सांगण्यात येतं की या गाडीला अपंगाची सीटच नाही आणि आरक्षण गाडी चालत नाही. परंतु GR मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या पण गाड्या आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब सगळे सांगतात की जेवढ्या अपंगाच्या जागा आहेत प्रत्येक गाडीमध्ये अपंगाची एक सीट आहे. परंतु आता मी एवढा प्रॉब्लेम या ठिकाणी रांगेत येऊन आलो तरी मला सांगतात की ह्या गाडीमध्ये अपंगाची सीट नाही आहे, त्याला तिकीट मिळत नाही. आज मी रिझर्वेशन करून देईन. मला 4 दिवसापासून या कल्याण बस स्टँडवर मी 4 दिवसापासून 3 दिवसापासून दररोज संध्याकाळ सकाळी येतो, तरी पण मला आज गावाला जायसाठी माझ्या सीट मिळत नाही. आज या गाडीला मुख्यमंत्री साहेबांना माझं विचारले आहे की या गाडीला कशामुळे सीट नाही, महाराष्ट्राच्या बाहेरली गाडी आहे का कोणाची प्रायव्हेट गाडी आहे? प्रत्येक गाडीमध्ये अपंगासाठी एक राखीव सीट असली पाहिजे, परंतु आज या गाडीला नाही असं सांगण्यात येतात. या साहेबाचं हे साहेबांनी असं सांगितलेलं आहे. अहो साहेब,
ते कंडक्टरचं काम आहे, आपलं नाही.
हो साहेब, काय झालं?
ते गाडी कंडक्टरचं काम आहे, आपलं नाही.
कंडक्टरचं नाही, परंतु आम्ही काय करायचं, कुठे जायचं आम्ही?
मग ते कंट्रोल साहेबाला विचारा.
अहो कंट्रोल साहेब, मी 3 दिवसापासून दररोज येतो. आता माझ्या घर तिकडे माझं अडकलेलं, मी घरी नाही गेलो तर काय होईल माझी अवस्था सांगा बरं. या गाडीला तिकीट नाही
मी चालक आहे गाडीचा, वाहक नाही.
चालक असं आम्ही पण देशाचे नागरिक आहोत, मतदान करतो मी प्रत्येक वर्षी. तुम्ही पण एक हा म्हणजे
मी काय करू त्याला? काय झालं काय मग?
बोला, मला का चालत नाही गाडी? बाळा माझ्याकडे दाखव.
माझ्याकडे तिकीट नाही काढायला.
त्यांना 14 तिकीट बाहेर
14 काढणार कोणीतरी असेल ना तुमचा अधिकारी.
14 तिकीट आहे त्यांचं.
हा.
सगळी गाडी नाही निघत 14.
माझं 14 नाही बोलतात, या गाडीला नाही चालत बोलतात. आता प्रत्येक GR मध्ये काय सांगताय बोलतात GR
4 दिवस झाला ते रिझर्वेशन करून गेले.
विचारून बघा, कशाला व्हिडिओ शूटिंग हे करा.
नाही, 3 दिवसापासून आलो मी दररोज. एक काम करा बाळा, माझ्याकडे दाव, काम करा तुम्ही साहेब.
2 मिनिटं तुमचा प्रश्न चालू. हो साहेब,
माझं
तिथे विचारा ना तुम्ही.
आज हा फक्त माझा प्रश्न नाहीये, महाराष्ट्रातले तमाम अपंगाचा प्रश्न आहे.
ए दादा, जाऊ नको तिथं, विचार, त्यांची समस्या सोडून घे.
महाराष्ट्रातील तमाम अपंगाचा प्रश्न आहे.
कशाला तू हे करतो?
ही गाडी आमच्या गावाला जाते, मला जायचं आहे.
बोलून घ्या, ते बोलून घ्या.
माझी बायको, माझी मुलगी या ठिकाणी बसली आहे. 3 दिवसापासून आम्ही या बस स्टँडवर जगतोय. कशी परिस्थिती पूर्ण होणार अपंगाचं? आरक्षण असूनही मिळत नाही म्हणजे काय, आम्ही काय करणार?
द्यायलाच पाहिजे ना. लोकल मध्ये आहे, हा सिटी बस मध्ये आहे आणि याच्यात नाही आहे.
महाराष्ट्राच्या बाहेरली बस आहे का, काय करणार?
द्यायलाच पाहिजे ना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.